नमस्कार. अर्थसंकल्प 2024-25 संदर्भातल्या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारचा सलग तिसऱ्या कार्यकाळातला पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन 23 जुलै रोजी सादर करणार आहेत. भारताला जगातली तिसरी आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दिशेनं देशाची वाटचाल सुरू आहे. त्या दृष्टीनं आगामी अर्थसंकल्प हा विशेष आहे. त्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाकडून सर्व घटकांच्या अपेक्षा आणि होऊ शकणाऱ्या तरतुदींबाबत चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, सरत्या कार्यकाळामध्ये सरकारनं अंतरिम अर्थसंकल्प मांडला होता फेब्रुवारी महिन्यात. त्यावेळी अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या देखील होत्या की पुढल्या सरकारसाठी अत्यंत महत्त्वाच्या घोषणा आम्ही राखून ठेवलेल्या आहेत. तर या अर्थसंकल्पामध्ये सध्या काय काय महत्त्वाचं असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर अर्थसंकल्पात कोणत्या प्राधान्य क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केलं जाईल असं वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अंतरिम जो अर्थसंकल्प असतो तो निवडणुकीच्या आधी असतो. त्यामुळे ज्याला आपण म्हणतो की श्वेतपत्रिका सरकारची जो अहवाल येतो तो आता सोमवारीच येणार आहे आणि त्याच्यातून बऱ्याच गोष्टींचा आपल्याला एक उल्लेख आढळतो आणि त्या अनुषंगाने हे नेहमीच अर्थसंकल्प असतो. अर्थात काही ज्या ब्रॉडली आपण म्हटलं की काही काही गोष्टींकडे सरकारने या घोषणा केल्या नव्हत्या, त्याच्यामध्ये एक सर्वात महत्वाचं म्हणजे जे टॅक्स स्ट्रक्चर आहे म्हणजे इंडिव्हिज्युअल्सचं, तर बहुतांशी लोक त्याची वाट बघतात की सरकार ह्यात काय करेल का. शेतीचा थोडा विषय केला तर शेतीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काही नवीन गोष्टी येतील का, आणि ह्या सगळ्याची सांगड घालताना सर्वात चांगली गोष्ट म्हणजे आपण बघितली की जी आपली अर्थव्यवस्था आहे त्याच्यामध्ये करसंकलन हे दिवसेंदिवस चांगलं होतंय आणि त्याचीच बीजं आपल्याला दिसत आहेत. आणि त्या दृष्टीने सरकार एक मोठ्या प्रमाणावरती ज्याला म्हणतो की आपण कसरत करत असते सरकार की कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त विकास कसा करावा, तर एक थोडी त्या दृष्टीने सरकारला एक सुखद अवस्थेत सरकार असं म्हटलं तर वावगं ठरणार.
सर, तुम्ही आत्ता एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला, म्हणजे अर्थसंकल्पामध्ये कृषी क्षेत्र आणि शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या दृष्टीनं काय पावलं उचलली जातील असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम कृषी क्षेत्राचा विचार केला तर बऱ्याचशा अंशी आपण बघितलं तर जगामध्ये कोरोनाच्या नंतर आणि युद्धानंतर जी सदृश संस्था आता परिस्थिती आहे, चक्क 2-2 3-3 युद्ध आपल्याकडे चालू आहेत, काही शीतयुद्ध पण आहेत त्याच्यात. तर त्या दृष्टीने विचार केला तर जे आपले टॅक्स रेट्स आहेत, तर सर्वात महत्वाचं घेतलं तर आपण ऑइल इम्पोर्ट्स करतो, तर ते ऑइल इम्पोर्ट कमी करताना सुद्धा असं ड्युटी स्ट्रक्चर ठेवलं पाहिजे की त्याच्यामध्ये महागाई पण नाही वाढली पाहिजे आणि त्याच त्याचे बेनिफिट्स पण मिळायला पाहिजे. तो एक महत्वाचा मुद्दा आहे. त्या दिवशी आणि अजून एक गोष्ट अशी लक्षात येते की पोल्ट्री फार्मिंग जे आहे तिथे आता मोठ्या प्रमाणावरती आपलं लक्ष आहे आणि या पोल्ट्री फार्मिंगमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं तर त्यासाठी सरकारकडून काही गोष्टींची अपेक्षा आहे आणि त्यासाठी इम्पोर्ट ड्युटी जी असते ती पण थोडी कमी करणं महत्वाचं वाटतं की आता एक लक्षात घ्या की मका लागतो तर मक्यापासून आता आपण इथेनॉल पण करतो, जसं उसापासून करतो.
बरोबर.
तर ह्या दोन्ही गोष्टींच्यामुळे थोडे शॉर्टेज होतं, तर त्यासाठी सरकारने काही करणं अपेक्षा आहे. सगळ्यात मोठं म्हणजे पोल्ट्रीच्या दृष्टीने आपण बघितलं तर अजून एक जोडधंदा जो शेतीला म्हणतो की दुग्ध व्यवसाय, ज्याच्यामध्ये आता भारताने मोठ्या प्रमाणावरती एक आघाडी घेतली आहे. जवळजवळ 8 करोड लोक एक दुग्ध व्यवसायावरती अवलंबून आहेत भारतामध्ये, म्हणजे किती मोठ्या प्रमाणावरती आहेत बघा. आणि त्या दृष्टीने जास्तीत जास्त निर्यात कशी करावी, आपल्याला माहिती आहे की गेले 2 ते 3 महिने सातत्याने आपले हे एक्सपोर्ट हे वाढत आहेत, तर त्यासाठी सुद्धा काही अपेक्षा आहे की या दुग्ध व्यवसायासाठी काही स्कीम येतात का? आणि अशा बऱ्याच गोष्टी आपण बघू. आणि जाता जाता एकच गोष्टीचा उल्लेख करू शकतो मी की अमिनो सीड्स आणि व्हिटॅमिनचे जे प्रोडक्शन येतं तर त्यासाठी काही PLI scheme मध्ये काय सरकार करतं का हे पण बघणं तेवढंच महत्वाचं असतं.
सर, किसान सन्मान योजना आहे तिचं पण काय पाठबळ आणखीन वाढवलं जाऊ शकतं?
शक्यता आहे का? त्याची दोन कारणं म्हणजे सरकार, आपण नेहमी म्हणतो की अर्थशास्त्रामध्ये आपल्या ह्या गरजा असतात त्या खूप असतात, त्या मानाने आपल्याकडे साधनं कमी असतात. अनलिमिटेड वॉन्ट्स आणि लिमिटेड मीन्स हे सरकारी म्हणजे हे इकॉनॉमिक्सचं सूत्र आहे. तर त्यासाठी आपण म्हणजे मी एक महत्वाच्या प्रश्नाकडे तुमचं लक्ष वेधू इच्छितो की वित्तीय तूट, जर सरकारकडे नेहमीच वित्तीय तूट असते वर्षानुवर्ष, आणि कुठलंही सरकार ज्याला आपण म्हणतो की ते सामाजिक सुरक्षेसाठी आणि व्यवस्थेसाठी असतं, म्हणजे वेलफेअर स्टेट असतं. तर सरकारने मागच्या वर्षी जे वित्तीय तुटीचं जे धोरण होतं आणि ते जे टार्गेट ठेवलं होतं ते चक्क 5.9% होतं GDPच्या, पण करसंकलन एवढं चांगल्या प्रमाणात झालं की ज्याला आपण म्हणतो की शिस्त बाळगली सरकारने आणि त्यामुळे वित्तीय तूट ही चक्क 5.8% झाली. असा हा सुखद धक्का आहे.
बरोबर.
आता येत्या काळात आपण बघितलं असेल की GST संकलन, वस्तू आणि सेवा खर्च, आपल्याला माहिती आहे विनायकजी की गेले 2 ते 3 महिने सातत्याने 1,75,000 करोड एवढं GST संकलन होतं.
हो.
नुकतंच आपण 7 वर्ष पूर्ण केली GST अंमलात आणून, 1 जुलै 2017ला आपण आणला. त्या काळी साधारण 10 लाख असं एक उद्दिष्ट होतं दर महिन्याला इकडून संकलन व्हावं. आता आपण ऍव्हरेज 10 लाखाच्या ऐवजी 17.5 लाख करतोय. म्हणजेच हे जे कलेक्शन एवढ्या चांगल्या प्रमाणात, अर्थात त्याचा फायदा केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांनाही होतो, त्याच्यात काही शंका नाही. त्यामुळे अशा सुखस्थितीमध्ये असताना जे आपण कर्ज घेतो, तर ह्या वर्षी सरकारने ते उद्दिष्ट ठेवलंय की साधारण 14.13 लाख कोटी एवढंच कर्ज आपण घेणार आहे. मागच्या म्हणजे एकूण अंदाज 15 लाख करोडचा होता, म्हणजे आपण कर्ज कमी घेणार आहे, वित्तीय तूट आपण शिस्तीत ठेवतोय त्या बाबतीत. आणि पुढच्या वर्षाचा विचार केला 24-25चा, 25-26चा, तर वित्तीय तूट आपण हे आपलं जे लक्ष आहे ते 4.5% आणतो. याचा खूप चांगला परिणाम जागतिक आपल्या मार्केटमध्ये होतो. त्यामुळे सरकारकडे जास्तीत जास्त पैसे हे अवेलेबल असतील आणि त्याचा लाभ किसानांना होऊ शकतो. ॲडिशनल एक गोष्ट आहे, आपल्याला माहिती आहे की रिझर्व्ह बँकेने जो सरकारला लाभांश दिला तो सरकारच्या अपेक्षेपेक्षा सुमारे 1 लाख करोडनी जास्ती आहे.
जास्त आहे.
या सगळ्यांचं जर आपण बघितलं तर जास्तीत जास्त विकासासाठी पावलं उचलता येतील आणि अर्थात त्यासाठी शेतकऱ्यांचा सन्मान हा एक महत्वाचा घटक असू शकतो.
सर, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षमीकरणाच्या दृष्टीनं जे दोन महत्त्वाचे स्तंभ सरकारनं डोळ्यासमोर ठेवले त्यात महिला आणि तरुण या दोन घटकांचा समावेश होतो. तर या अर्थसंकल्पात त्या दिशेनं कोणती तरतूद केली आहे, म्हणजे केली जाऊ शकते असं तुम्हाला वाटतं?
तर महिलांचा जर विचार केला तर आपल्याला माहिती आहे, नुकतंच लाडकी बहीण योजना आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आली. तसंच तरुणांना पण जे अनएम्प्लॉइड आहेत त्यांना पण आपण अलाउन्स देणार आहोत. म्हणजे सरकारने सर्वात महत्वाचं आपण लक्षात घेतलं पाहिजे की मुद्रा योजनेमध्ये जी काही कर्ज दिली आहेत त्याच्यात जवळजवळ 58% ही महिलांना दिली आहेत आणि ज्याला आपण सेल्फ हेल्प ग्रुप म्हणतो महिलांचे, त्याच्यातून जास्तीत जास्त प्रकारे त्यांना कसं सहाय्य देता येईल हा सरकार विचार करतो. आणि
लखपती दिदी देखील एक महत्त्वाचा उपक्रम आणि योजना आहे.
बरोबर. तर त्या सगळ्या अनुषंगाने आपण विचार केला तर सरकारचं असं एक धोरण दिसतंय की काहीतरी कॅश बेनिफिट देण्यापेक्षा त्या सक्षम कशा होतील महिला, मग त्या महिला सक्षम होण्यासाठी आणि रोजगारी कशी वाढेल, म्हणजे महिलांनी असं बघितलं पाहिजे की मला कोण नोकरी देईल का नाही, तर त्या महिला दुसऱ्याला नोकरी देऊ शकतात. तर त्या दृष्टीने त्यांच्या उद्योगधंद्याला प्रोत्साहन घेण्यासाठी काही गोष्टींची ह्या बजेटमध्ये अपेक्षा आहे.
बरोबर.
आणि जर तुम्ही युथचं म्हटलं तर तरुणांना जास्तीत जास्त रोजगार कसा मिळेल याकडे सरकारचं लक्ष असावं. आणि एक तुमचं लक्ष वेधू इच्छितो विनायकजी, आपल्याला माहिती आहे की ज्या चिप्स प्रोडक्शन हे जगामध्ये कमी झालं होतं ह्या कोरोनाच्या काळामध्ये, कारण सर्व देश हे चीनवरती अवलंबून होते आणि त्यासाठी एक मोठा म्हणजे प्रश्न निर्माण झाला होता. तर आताच्या काळामध्ये आपण बघितलं तर भारताचाच विचार केला तर ते सेमीकंडक्टर ज्या चिप्स आहेत त्याची बाजारपेठ सुमारे 55 अब्ज डॉलरवर पोहोचेल 2026 पर्यंत अशी अपेक्षा आहे. आणि त्यासाठी जेव्हा अनपेक्षितपणे अशी ही मागणी वाढली तेव्हा 2030 पर्यंत साधारण हे संगणकीय डेटा स्टोरेज किंवा स्मार्टफोन यासाठी 100 बिलियनपेक्षा जास्त अंदाज आहे बाजारपेठेचा. आणि त्यासाठी जवळजवळ सरकारने जे सेमीकंडक्टर इकोसिस्टम सुरू केली आहे 2030 पर्यंतची, तर त्यात साधारण 6 लाख पर्यंत रोजगार वाढू शकतो.
बरोबर.
आणि ह्या बजेटमध्ये मला वाटतं त्यास काहीतरी फोकस अपेक्षित आहे. अर्थात आपल्याला ते मंगळवारी कळेलच की ह्या सेमीकंडक्टरसाठी सरकार अजून किती पैसे अलोकेट करणार आणि त्यासाठी म्हणजे जो जेस्टेशन पिरियड जरा जास्तीचा असतो, त्यामुळे आज बटन दाबलं आणि उद्या सुरू होतो असं त्यात होत नाही.
सेमीकंडक्टर बरोबरच भारतातले जे स्टार्टअप्स आहेत आणि उद्योजकता आहे त्याला या अर्थसंकल्पामध्ये कशा प्रकारे पाठबळ मिळेल असं वाटतं तुम्हाला?
उद्योजकताचा विचार केली तर मुद्रा लोन प्रमाणे सरकार जी वेळोवेळी प्रोत्साहन देत असते, त्याचप्रमाणे या स्टार्टअप्सना एक प्रकारचं संरक्षण पण देण्याची जरुरी असते आणि ती म्हणजे ती जोखमीपासून. त्यामुळे या स्टार्टअप्सना लोन मिळताना सुद्धा की त्यांचं आता असं आहे की स्टार्टअप्सचा जर विचार केला तर ढोबळमानाने म्हणतात की काही काही ठिकाणी तर 90% स्टार्टअप बंद होतात, काही ठिकाणी 99% स्टार्टअप बंद होतात. तर त्यांना एक शिक्षण प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने सरकार वेळोवेळी सगळे हे व्यवसाय करत असते. नीती आयोगाच्या माध्यमातून सरकार ह्या सगळ्यांना मदत करत असते. तर ह्या बजेटमध्ये सुद्धा त्या दृष्टीने काही अपेक्षा आहे की ह्या तरुणांना त्यातून कसं काही मिळू शकेल यासाठी मोठे प्रयत्न आपण बघू शकतो. आणि त्यासाठी अर्थातच इलेक्ट्रॉनिक्सच्या म्हणजे आपण निर्यात वाढवायला बघतो तर इलेक्ट्रॉनिक्स गुड असतील तिकडे जास्तीत जास्त लोकांना या लघु आणि मध्यम उद्योगातून ऑर्डर्स मिळू शकतात. आपल्याला माहिती आहे की संरक्षण क्षेत्रामध्ये भारताने मोठ्या प्रमाणावर भरारी घेतली आहे. भारत जो एकेकाळी आपण म्हणायचो की नेहमीच आपण शस्त्रास्त्र ही आयात करतो, आपण आता कित्येक ठिकाणी शस्त्रास्त्र निर्यात करायला लागलो. काही आफ्रिकी देश आपल्याकडून शस्त्रास्त्र घ्यायला लागले आणि ज्या सरकारी कंपन्या आहेत त्या सरकारी कंपन्या मोठ्या प्रमाणावरती असं उत्पादन करू लागल्या आणि त्याचा पण फायदा हा लघु आणि मध्यम उद्योजकांना होतो, कारण त्यांना त्या माध्यमातून ऑर्डर्स मिळतात. आणि तिथे पण काही मोठ्या प्रमाणावर PLI स्कीमची अजून अपेक्षा आहे आणि त्यातून रोजगार आणि लघु आणि मध्यम उद्योग या उद्योजकांना दोन्ही ठिकाणी याचा फायदा होऊ शकतो.
बरोबर. सर, कुठल्या पण देशाचा विकास व्हायचा असेल तर मूलभूत ज्या सोयीसुविधा आहेत त्यांच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्या दृष्टीनं शिक्षण धोरण असेल, आरोग्यसेवा असेल आणि पायाभूत सुविधा असतील यासारख्या प्रमुख क्षेत्रांसाठी कशा तरतुदींची अपेक्षा आहे?
खूप मोठा प्रश्न विचारलात विनायकजी तुम्ही. सर्वप्रथम आपण इन्फ्रास्ट्रक्चरचं घेऊया. तर साधारण इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रोजेक्ट्समध्ये 17% या वर्षामध्ये वाढ दिसतेय. आपल्याला माहिती आहे की सरकारने जे अंतरिम अंदाजपत्रक सादर केलं होतं तर 11.11 लाख करोड इतकी तरतूद आहे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी. आणि आपण एकंदरीतच बघतो की त्याला जोडून मी एक दोन गोष्टींचा उल्लेख करेन इकडे. जेव्हा आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो आणि तो युथच्या दृष्टीने म्हणजे टुरिझम खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढतंय, वेगवेगळी विमानतळ येत आहेत आणि आपला तर उद्देश आहे की जवळजवळ 150 आपल्याकडे सध्या विमानतळ आहेत, जी साधारण 10 वर्षापूर्वी आपण 74-75 होती, ती डबल झाली.
बरोबर.
इकडून आणखी 2030 पर्यंत ती 300 विमानतळ करायचं आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आपण तिकडे करतोय, त्याचप्रमाणे आपण बंदरं जोडतोय, त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावरती काम चालू आहे. आणि ह्या सगळ्या अनुषंगाने जेव्हा आपण म्हणतो की एकेकाळी जे रखडपट्टी व्हायची रोड आणि ट्रान्सपोर्टमध्ये, ती आता होणार नाही. आणि आताच्या सध्याच्या घडीला आपलं जे बजेट येतं त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळात एक रेल्वेचं सेपरेट बजेट यायचं, तसं आता होत नाही.
हो,
आता रेल्वे हा आपल्या बजेटचा अंतरिम भाग झालेला आहे पूर्ण.
बरोबर.
आणि त्या बजेटमध्ये सुद्धा आपण जर फोकस बघितला तर दुर्दैवाने काही काही अपघात होतात, तर त्या दृष्टीने जे कवच लागतं त्याची एक संकल्पना आपण सुरू केली आणि जास्तीत जास्त ठिकाणी हे कवच, सुरक्षा कवच ज्या ज्या योग्य अपघात होणार नाहीत त्याची सरकार काळजी घेणार आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावरती खर्च करणार आहे. अर्थात हा खर्च करताना हे पण लक्षात घेते की सरकार जे दळणवळणासाठी मार्ग तयार करते ते पण मोठ्या प्रमाणावर करते. मग ते वंदे भारत सारख्या ज्या आपण बघतो ज्या गाड्या आपण दिवसेंदिवस त्यात वाढ होते आणि त्या गाड्या वाढत असताना जे किलोमीटरचं जे रीच आहे त्याचा पण आपण कसा वाढ करू शकतो यासाठी पण फोकस आहे. त्यामुळे रेल्वेमध्ये पण फोकस आहे, बंदर आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचा विचार केला. आणि आता आपण मुंबईचा विचार केला तर आपल्याकडे सीलिंकच्या नंतरच जो सागरी मार्ग झालाय तो सागरी मार्ग पण अक्षरशः भाईंदरपर्यंत जायची शक्यता आहे. म्हणजे अशा सगळ्या गोष्टींचा आपण फोकस आहे. आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अर्थात जी उत्तेजनार्थ PLI scheme आहे त्यातून पण बऱ्याच लोकांना फायदा होतो. अजून एक तुम्ही प्रश्न विचारला तर
आपण शिक्षणाबद्दलचा होता तो महत्त्वाचा.
शैक्षणिक धोरणाबद्दल. तर आपल्याला माहिती आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसीचं धोरण सरकारने आणलं. मागच्या वर्षीपासून ती अंमलात आली न्यू एज्युकेशन पॉलिसी, जी ज्याला आपण म्हणतो की 13वीचं वर्ष असेल म्हणजे FYचं वर्ष कॉलेजमधलं, तिकडून सुरू झाली. ह्या वर्षीपासून जो आपण म्हणतो की प्रत्येक ठिकाणी पायाभूत सुविधा असाव्यात, तर आपल्या शिक्षणाचा पाया काय आहे? तर अर्थातच शिक्षणाचा पाया म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जी मुलं शिकतात आणि असं म्हणतात की वयाच्या 1 ते 6 वयापर्यंत मूल जे शिकतं त्याचाच ते पूर्ण त्यांच्या आयुष्यामध्ये रिफ्लेक्शन येतं, असं काही सायकोलॉजिस्ट सांगतात. तर सरकारने याचा पूर्णपणे विचार करून पूर्वीच्या काळामध्ये आपण बघितलं मागच्या पिढीला तर साधारणपणे त्याला आपण म्हणतो की ज्युनियर आणि सिनियर KG होतं, मग ते प्री स्कूलचा एक संकल्पना आली. आता या प्री स्कूलमध्ये साधारण 4 वर्षांचा अवधी आहे जो सरकारचं अपेक्षित आहे की 4 वर्ष या मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्यासाठी एक मोठं बजेट पण अपेक्षित आहे आता जेव्हा मंगळवारी येईल तेव्हा. आणि त्याच्यामध्ये जे काही म्हणजे ज्याला आपण म्हणतो की प्रणाली असते, जी अशी प्रणाली असणार आहे की त्या 4 वर्षांमध्ये मुलांना बरंच काही शिकायला मिळेल. आणि काही काही आपण कल्पनाही करू शकणार नाही विनायकजी, जे आपण शाळेत असताना शिकलो ते चक्क केजीची मुलं आता शिकतायत. अर्थात ते जी मोठ्या प्रमाणावरती टेक्नॉलॉजी वाढली आहे त्याचा फायदा त्यांना उत्तरोत्तर मिळत जातोय.
हो,
तर त्या आणि त्याच दृष्टीने विचार केला तर ह्या मुलांना शिकवण्यासाठी जे शिक्षक लागतात म्हणजे प्री स्कूलसाठी त्यांना पण ट्रेनिंग द्यायचं मॉड्यूल आता आहे. आणि नुकतंच माझ्या असं वाचण्यात आलं की आता हा जुलै महिना आहे, म्हणजे ते प्री स्कूलचा आता बऱ्याच राज्यांमध्ये, कारण शिक्षण हा विषय मूलतः राज्यांचा आहे, तर त्या ठिकाणी म्हणजे ज्याला आपण कंकरंट लिस्ट म्हणतो, तर त्या दृष्टीने पण आता प्रयत्न सुरू आहेत आणि जास्तीत जास्त मुलांना कसं शिक्षण मिळेल, पायाभूत हे
बरोबर. या दृष्टीनं पावलं उचलली जातात एकूण. सर, आता आपण अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळूयात की नवीन कर लागू करण्याचे किंवा विद्यमान करांमध्ये सुधारणा करण्याची काही योजना असू शकते का?
पावलं उचलली.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा जो मुद्दा आहे तो म्हणजे प्राप्तिकर, त्याचे टप्पे. प्राप्तिकराबाबत करदात्यांना सवलत किंवा दिलासा मिळू शकतो की यातून?
नेहमीच सगळे म्हणतात की जेव्हा अर्थसंकल्प येतो तेव्हा मला काय, असा एक सगळ्यांचा उद्देश असतो आणि सामान्य माणूस तर काही त्याच्यात काही वावगं नाही. आणि गेल्या 10 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर काही अंशी मध्यम वर्गाला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे काही मिळालं नाहीये प्राप्तिकरातून आणि मग त्या स्लॅबच्या ज्या काही वाढ झाल्या अगदी किरकोळ आहेत. अर्थात 2 वर्षापूर्वी आपल्या अर्थमंत्री निर्मलाजींनी एक दुसऱ्या दुसऱ्या प्रकारचा टॅक्सचा एक प्रणाली आणली की आता 7 लाखापर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रमाणे जर तुमचं इन्कम असेल तर त्याच्यावरती कर लागू होणार नाही. अर्थात त्यासाठी तुम्हाला जेवढे जेवढे वजावटी मिळतात आणि डिडक्शन मिळतात त्यावर आणि एक्झम्पशन, या दोन सगळ्यांवरती पाणी सोडायला लागेल. त्यामुळे खूप प्रमाणे अजून ही नवीन प्रणाली ऐकण्यासाठी घेण्यासाठी त्याला आपण म्हणतो की एक रिलक्टन्स आहे. तर त्यामध्ये काही काय सुधारणा होतात का बघायचं, किंवा समजा हे आकर्षित करण्यासाठी या 7 लाखाचं समजा त्यांनी 10 लाख केलं तर काही जे लोक आहेत तो त्याचा विचार करू शकतात अर्थात. आणि सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्या दृष्टीने पण विचार केला की ते आपल्याला माहिती आहे की ते व्याजावरती अवलंबून असतात, त्यांचं सगळं जीवनमान, त्यांना पेन्शन मिळत असतं सरकारी कर्मचाऱ्यांना.
हो.
तर त्या दृष्टीने सरकार काय विचार करतंय का की सिनियर सिटीजनना काय देऊ शकतो का? शिवाय कस्टम्स आणि याचा जर विचार केला या ड्युटीजचा, तर या बजेटमध्ये काही आपण बघू शकतो. सोन्याचे भाव आता गगनाला भिडलेत आणि सोन्याचा इम्पोर्ट म्हणजे आयात कशी कमी करावी सरकारपुढे मोठं प्रश्नचिन्ह आहे. त्याचप्रमाणे आपण बघतोय की सोन्याचं एक मोठ्या प्रमाणावरती स्मगलिंग पण होतंय, पण टॅक्स वाढवून सुद्धा त्यात काही फरक पडत नाहीये. तर परत त्यामध्ये काही ठोस पावलं उचलली जातात का ते पण बघणं महत्वाचं ठरेल.
बरं सर, सरकारी खर्चाच्या पद्धतींमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल होतील असं वाटतं तुम्हाला? आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं, अगदी शेवटी कमी वेळ असल्याकारणाने, की IMF असेल, मोठ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय संस्था आहेत, त्या सगळ्यांनी आपल्या GDPने जो एक चांगला वाटचाल सुरू केली आहे त्याबद्दल सांगितलं आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातली क्रयशक्ती आहे ती चांगल्या प्रकारे वाढलेलं त्याचे संकेत दिलेले आहेत. तर आगामी आर्थिक वर्षासाठी प्रमुख वित्तीय उद्दिष्टांचे काय संकेत असं तुम्हाला वाटतं?
जसं मगाशी पण मी म्हटलं की वित्तीय तूट काबूत ठेवण्याचा हा जो मोठा प्रयत्न केला आणि त्याला GST संकलन आलं. अर्थात एक लक्षात घेतलं पाहिजे आपण, जेव्हा आपण वस्तू आणि सेवा कर म्हणतो तो अप्रत्यक्ष कर आहे, त्यामुळे गरीब माणूस पण तो भरतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अर्थात सरकार प्रयत्न करत असते की जास्तीत जास्त प्रमाणे त्यांना कशी सूट मिळू शकते. तर त्या दृष्टीने विचार केला तर आपली जी आकडेवारी आली की साधारण 25 करोड लोक ही गरिबीतून बाहेर आले, गरिबी रेषेतून. आणि त्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMFनी येत्या वर्षाचा आपलं जे टार्गेट आहे 60% वरती केलंय आणि जगातली 5व्या नंबरची अर्थव्यवस्था ही 60% त्याचा जो वृद्धी दर आहे तो खरंच आपल्याला साठी अभिमानास्पद आहे. आणि त्याच दृष्टीने जर विचार केला तर मोठ्या प्रमाणावरती होणारं कर संकलन आणि ज्याला आपण म्हणतो की तो बेस वाढला जातोय, तर त्या दृष्टीने जर विचार केला तर तो जेव्हा आपण म्हणतो की किसान सन्मान योजना आली तर तेव्हा त्यांना काय, जेव्हा डायरेक्ट बेनिफिट झाले, ट्रान्सफर त्यांच्या हातात कॅश आली तर त्यांची क्रयशक्ती वाढते अशा कारणाने. तर अशी क्रयशक्ती वाढण्यासाठी सरकार हे प्रयत्न करत असतं. अर्थात त्यासाठी आपल्याला अजून एक म्हणजे अनिवार्य उल्लेख करायला लागेल की MSP मध्ये अजून काही फरक पडतो का, कारण शेतकऱ्यांचा तिथे पण मागणी आहे, काय काही जी उत्पादन आहेत त्याच्यावरती काही MSP वाढतोय का, कारण MSP जर वाढला तर अर्थातच त्यांची क्रयशक्ती वाढेल.
बरोबर.
आणि खरंच एक चांगलीच गोष्ट आहे की ही क्रयशक्ती जी आहे जी आपली ग्रामीण भागातली ती वाढते आणि त्याच्यामध्ये कुठेही ज्याला आपण म्हणतो की स्थिरता येऊ नये, स्टॅग्नन्सी येऊ नये, यासाठी सरकारचे हे प्रयत्न असतील. आणि ज्याला आपण म्हणतो की पर्चेसिंग पॉवर पॅरिटी, म्हणजे आपण जी खरेदी क्षमता असते जागतिक क्षेत्रामध्ये, तर त्याच्यामध्ये भारत हे तिसऱ्या नंबरवरती आहे अमेरिका आणि चीनच्या नंतर. तर ती क्षमता आपली खूप चांगली आहे आणि त्याचं कारण म्हणजे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती अन्नधान्याचं उत्पादन होतं. अर्थात काही तेलांचं उत्पादन कमी आहे, मका आपल्याला इम्पोर्ट करायला लागतो. पण अशी पण एक आता माझ्या वाचनात आलं की येत्या काही वर्षांमध्ये भारत हा ज्याला आपण म्हणू शकतो की अन्नाचा साठा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जगावरती राज्य करेल. आणि ती खरी सुखावह गोष्ट असेल की म्हणजे त्यामुळे आपला शेतकरी संपन्न होईल आणि त्यासाठी सरकारला मात्र थोडं ज्याला आपण म्हणतो की तारतम्य बाळगावं लागेल की काही काही गोष्टींमध्ये अचानक या निर्यातीवरती बॅन येतो, जसंच साखरेवरती आला, तर त्यासाठी सरकारला काहीतरी एक आपलं असं धोरण ठेवावं लागेल की साखरेचं उत्पादन पण ज्या व्यवस्थित व्हायला पाहिजे, ज्या योगे आपल्या डोमेस्टिक मार्केटमध्ये.
हो, म्हणजे एकूणच सर सगळे घटक आहेत त्या सगळ्या घटकांना सामावून घेत आणि त्यांच्या सर्व जे काही पूर्तता आहे अपेक्षांची ती इथे झाली पाहिजे. त्यामुळेच मग कदाचित आपण जो एक ध्येय ठेवलेलं आहे जगातली सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था होण्याचं, ते आपण लवकरच गाठू शकू. धन्यवाद सर, आपण या कार्यक्रमात सहभागी झालात. याबरोबरच हा विशेष कार्यक्रम इथेच संपला. नमस्कार.